सध्या संपूर्ण जगभरात पवित्र रमजानचा महिना सुरू आहे. वर्षातून एकदाच हा सण येत असल्याने या सणाची वाट मुस्लिम बांधव मोठ्या आतुरतेने पाहत असतात. रमजानच्या महिन्यात मुस्लिम बांधव रोजे म्हणजेच उपवास ठेवत अल्लाची इबादत प्रार्थना करताना दिसून येतात. बदलापूर शहराला एक ऐतिहासिक आणि सामाजिक वारसा लाभला आहे. त्याच सामाजिक वारसाचे जतन करत बदलापूर गावातील दर्गा मोहल्ला या ठिकाणी मुस्लिम समुदायातर्फे इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. बदलापूर गावात हिंदू मुस्लिम ऐक्याची नेहमीच पर्वणी पाहायला मिळते. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून इफ्तार पार्टीचा आस्वाद घेताना दिसून आले. यावेळी हजारोच्या संख्येने मुस्लिम समाज एकत्रित पाहायला मिळाला. प्रामुख्याने दर्गा मोहल्ल्यातील तरुण युवांनी पुढे येऊन या इफ्तार पार्टीचे आयोजन दरवर्षीप्रमाणे केले होते. मुख्य उपस्थिती ही उद्योजक सुधीर म्हात्रे यांनी देखील इफ्तार पार्टीला उपस्थिती दर्शवून गुढीपाडवा व रमजान ईदच्या शुभेच्छा नागरिकांना दिल्या. साकिब गोरे यांच्यासह अनेक मुस्लिम बांधव या इफ्तार पार्टीला उपस्थित होते. यावेळी सुधीर म्हात्रे यांचे स्वागत देखील करण्यात आले. तसेच माजी नगरसेवक अनिल भगत, युवा नेतृत्व प्रथमेश भगत, माजिद मुल्ला, संजय मुसळे, दीपक भोईर यांनी देखील ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांच्याशी संवाद साधत दर्गा मोहल्ला परिसरात इफ्तार पार्टीचे आयोजन केल्याबद्दल आयोजकांचे आभार व्यक्त करत शुभेच्छा देखील दिल्या. एकंदरीतच काय म्हणाले मान्यवर, चला तर पाहूया प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांचा हा खास रिपोर्ट.
नमस्कार, मी अनिकेत, ठळक वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. खरं तर प्रत्येकाच्या लक्ष जे असतं ते ईदकडे असतं आणि जगभरात ईद जर आपण पाहिली तर संपूर्ण जगभरात साजरी केली जाते. प्रत्येक मुस्लिम बांधव जो असतो तो ईदची आतुरतेने वाट पाहत असतो. आणि सध्या मी आहे बदलापूर शहरातील बदलापूर गावात. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर दरवर्षीप्रमाणे दर्गा मोहल्ला परिसरात अ, जर इफ्तार पार्टीचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. शेकडो मुस्लिम बांधव, हिंदू बांधव यांची एकता आपल्याला जपत जपत सामाजिक सलोखा जपण्याचं काम जे आहे ते दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून अ, जे इफ्तार पार्टी आहे तिचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळतं. विविध मान्यवर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सुधीर म्हात्रे आपल्यासोबत असणार आहेत. अ, सर, काय सांगाल, ईद म्हटलं की प्रत्येक जण त्याची वाट पाहत असतो आणि मुस्लिमांचा सर्वात पवित्र असा महिना हा सध्या सुरू आहे. काय एकंदरीत माहिती द्याल? आपण देखील या ठिकाणी आलात, एकंदरीत वातावरण कसं आहे आणि काय एकंदरीत सांगाल आजच्या या इफ्तार पार्टीबद्दल?
अ, नक्कीच अ, बदलापूर अ, शहरामध्ये अ, गेल्या वर्षी सुद्धा आम्ही ज्या प्रकारे इफ्तार पार्ट्या सगळीकडे साजऱ्या केल्या, सगळीकडे आम्ही जाऊन व्हिजिट दिली. खूपच अ, आपल्याला भावकी बघायला भेटते, भाईचारा बघायला भेटते. हिंदू मुस्लिम या प्रोग्राममध्ये सर्व लोक सामील होतात आणि खूप त्याचा सर्वांना एकमेकाला शुभेच्छा देतात. हा सण रमजान महिना म्हणजे एक मुस्लिम बांधवांसाठी खूप पवित्र महिना आहे आणि या रमजान महिन्यासाठी सर्वांना पूर्ण संपूर्ण बदलापूर वासियांना श्री खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे साहेब, आमचे दादासाहेब यांच्या वतीने मी सुधीर म्हात्रे सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आणि येणाऱ्या ईदसाठी सुद्धा देखील सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
नक्की. अ, गुढीपाडवा देखील आता काही दिवसांवरती येणार आहे, तर गुढीपाडवाच्या नागरिकांना कशा शुभेच्छा द्याल? आणि अनेक सण उत्सव या महिन्यात पाहायला मिळतात, मग पुढच्या महिन्यात पाहिलं तर आंबेडकर जयंती देखील आहे. तर एकंदरीतच ही सर्व धर्म समभाव संकल्पना या महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर एकंदरीतच सामाजिक सलोखा जपण्यासाठी कशा प्रकारे संदेश?
अ, नक्कीच आपल्या प- संपूर्ण भारत देशामध्ये अ, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हम सब है भाई भाई हा नारा तर पूर्वीपासूनच आहे आणि खरोखरच आता पण आपण बघायला बघायला मिळते. गणपती असो, दिवाळी असो, ईद असो आणि इतर अ, कुठलाही सण असो, तर सर्व आपण एक दुसऱ्याच्या घरी जाऊन एकमेकाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच भाईचारा सर्वांमध्ये राहावा, वाद विवाद, जातीवाद काही राहू नये ही सर्वांना शुभेच्छा देतो. आणि सर्वांनी आपापल्या परीने आपले आयुष्य हे चांगल्या प्रमाणे जगायचं आहे, त्याच्यामध्ये जातीवादामध्ये पडायचं नाही आणि चांगले संबंध आपल्यामध्ये जपायचे आहे, एवढंच मी आपल्या बांधवांना मी सांगतो.
नक्कीच. एकंदरीतच आपण अ, काही मुस्लिम तरुणांशी देखील जाणून घेऊया. दरवर्षीप्रमाणे त्यांनी यावेळेस देखील इफ्तार पार्टीचं जे आहे ते आयोजन केलेलं आहे. अ, अल्ताफ भाऊ, काय सांगशील, दरवर्षीप्रमाणे यंदा देखील मुस्लिम समुदायच नाही, हिंदू समुदाय देखील पाहायला मिळतोय आणि हिंदू मुस्लिम एकता आपल्याला नेहमीच पाहायला मिळते. काय एकंदरीत संदेश द्याल?
संदेश ये है कि हम गांव में के सब एकता है और एक साथ रहते हैं. हिंदू मुस्लिम सब एक साथ रहते हैं. कुछ भी कार्यक्रम धंधे हम एक साथ में मिलके करते हैं आणि ये भी कार्यक्रम हमने सबने मिलके करेला है. सबका हाथ है इसमें, सबकी मेहनत है. हमारे दरगाह मोहल्ले की तरफ से हर साल इफ्तार पार्टी रखते हैं, इंशाअल्लाह अगले साल भी रखेंगे.
अ, काय भावना असते जेव्हा रोजा आपण सगळ्यांसमोर आपल्या समाजासमोर सोडतो? एकंदरीत पाहिलं तर आपण घरामध्ये रोजा सोडतो, परंतु आज सगळ्या मुस्लिम बांधवांसोबत रोजा सोडायची काय फिलिंग?
ते फिलिंग आता सांगून नाही शकत, फिलिंग अलग असते.
खरं तर भावनिक क्षण असतो हा की एवढा समुदाय जेव्हा एकत्र येऊन अ, जेव्हा रोजा सोडतो आणि इफ्तार पार्टीचं जेव्हा अशा प्रकारे आयोजन केलं जातं तेव्हा सर्व स्तरावर जे आहे ते कौतुक केलं जातं. त्यांचं देखील त्यांनी जाणून घेऊ. काय सांगाल, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहिलात, एकंदरीत काय भावना आहे आजच्या या कार्यक्रमात?
हा कार्यक्रम जो आयोजन केलेला आहे, जो दर्गा मोहल्ला आणि सगळा ग्रुप आहे, तर हा जो पवित्र महिना आहे रमजानचा, त्या रमजानच्या पवित्र महिन्याच्या शुभेच्छा देण्यासाठी मी पण इथे उपस्थित आहे. आणि याच्यामध्ये काय होतं की हिंदू मुस्लिम एकत्र आहेत, अशा सगळ्या समाजाला या भावना पोचल्या जातात. सगळ्या मुस्लिम बांधवांना जे प्रामाणिकपणे रोजा करतात, जे महिनाभर उपवास करून ज्या सगळ्यांसाठी सदिच्छा भेट मागतात, त्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
अ, खरं तर पवित्र महिना मानला जातो हा रमजानचा. काय भावना असते अशा प्रकारे आज इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे, एकंदरीत काय भावना आहे?
दरवर्षीप्रमाणे यंदाही इफ्तार पार्टी अरेंज केलेली आहे. याच्यात सर्व गावकऱ्यांचा हात आहे. खासकर आमच्या इथले पोरं आहेत, तरुण पोरं आहेत, ते लय खूप मेहनत करतात आणि आमच्या गोष्टीला मान देऊन हे सर्व सन्मान्य लोक इथे आले, त्याच्याबद्दल त्यांचा मी अभिनंदन करतो आणि धन्यवाद करतो इथे आल्याबद्दल आणि आम्हाला टाइम दिल्याबद्दल.
खरं तर एकंदरीतच जर आपण पाहिलं तर वातावरण अतिशय जल्लोषमय पाहायला मिळतंय. सर्व धर्म समभाव जो असतो त्याचा एकीकडे सलोखा आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर बदलापूर गावात जर आपण पाहिलं तर सर्व धर्मीय लोक राहतात आणि तो सर्व धर्मीय लोक जर आपण पाहिलं तर या इफ्तार पार्टीचा आनंद घेताना सध्या पाहायला मिळत आहे. खरं तर आपल्यासोबत माजी नगरसेवक अनिल दादा भगत असतात, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेऊया. दादा, बदलापूर गाव म्हटलं की सर्व धर्माचे लोक राहतात आणि त्याचं जिवंत उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. काय भावना आहे, कशा प्रकारे मुस्लिम बांधवांना रमजानच्या शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम सर्व मुस्लिम बांधवांना रमजान या पवित्र महिन्याच्या शुभेच्छा. आणि आता जसं तू सांगितलं, अठरा पगड जातीचं हे बदलापूर गाव आहे आमचं. याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात आणि इथे महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या भारतामध्ये कुठेही काही वाद झाले, काही वातावरण बिघडलं, पण बदलापूर गावामध्ये असं वातावरण कधीच नसतं. बदलापूर गावामध्ये आम्ही एकदम भाईचाऱ्यामध्ये राहतो. जेव्हा दोन हजार पाच ला पूर आलेला, आमच्या सर्व लोकांच्यावर आपत्ती ओढवलेली, ह्या विभागामध्ये पाणी आलं नव्हतं, तर त्यावेळेस ह्याच मुस्लिम बांधवांनी आमच्या आम्हाला उर्दू शाळेमध्ये राहण्याची खाण्याची व्यवस्था केली होती. त्याच्यामुळे आम्ही हिंदू मुस्लिम जात धर्म या गोष्टी पाळत नाही. आणि इथे आमचे मित्र आहेत माजिद भाई, अंत्यविधीसाठी जी लाकडं लागतात त्यांच्याकडे हिंदू समाजातून मधून कोणी आलं तर हे मोफत ती लाकडं देतात. आणखी एक उदाहरण तुला सांगेन, त्या बदलापूर गावामध्ये ऐतिहासिक शिवजयंती भरते, त्याची शंभर वर्ष झाली. तर त्या शिवजयंतीमध्ये एकदा पोलीस डिपार्टमेंटचं कोण अधिकारी मला माहित नाही, त्यांनी ती बंद पाडली, म्हणजे लाऊडस्पीकर वगैरे लावायचं नाही असं जबरदस्तीने बंद पाडली. इथे असणारे मसूद पवार जे आता दिवंगत आहेत, ते वारले, त्यांना आमच्या लोकांनी काहीतरी बोलवलं तिथे का मसूद भाई इथे असायची शिवजयंती बंद पडली. ते एक मुस्लिम समाजाचा नेता येऊन तिथे शिवजयंती चालू करून दिली. हा आमचा भाईचारा आहे आणि आम्ही ते कधीच पाळत नाही. आणि शंभर टक्के तुम्हाला सांगतो का आम्ही इथे जो आमचे संबंध आहेत ते आमच्या वडिलां वडिलांपासून किंवा पिढ्यानपिढ्या आहेत ती असेच चालू राहतील. आणि ह्या लोकांनी आज आम्हाला त्यांच्या ह्या ईद ईदच्या पार्टीमध्ये, आपल्या इफ्तार पार्टीमध्ये सामील केलं दरवर्षीप्रमाणे, त्याबद्दल सर्वांच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
अं, दिवंगत मसूद भाई असतील किंवा सुनील दादा असतील, यांनी हा वारसा जो आहे भाईचाऱ्याचा तो जपला होता आणि हाच वारसा जो पुढे कुठेतरी या तरुणांनी पुढे ठेवलेला आहे. काय संदेश द्याल आजच्या या आयोजनाबद्दल, काय वाटतं?
चांगलं आयोजन आहे, त्याच्यामध्ये सर्व लोक आले, आमचे माजिद भाई असतील, सर्व समाज बांधव, चांगलं नियोजन आणि एकदम शांततेत आणि आम्हाला आम्हाला आम्हा लोकांना इथे जो इथे त्यांनी सहभागी करून घेतलं, त्याच्यामुळे हा वातावरण आणखी दुगणित झाला. हिंदू मुस्लिम हा जो आता महाराष्ट्रामध्ये वातावरण झालं आहे याचा एक संदेश जाईल, आम्ही लोक एक आहोत. कुणी किती प्रयत्न केले कबरीचा विषय करून दे आणि काय आम्हाला काही फरक पडत नाही, आम्ही लोक एक आहोत, एक राहणार. आजच्या दिवशी ग्वाही.
नक्कीच. एकंदरीतच पाहिलं तर ते तुम्हाला हिरव्या, निळ्या, पिवळ्या रंगामध्ये वाटण्याचा प्रयत्न करतील, परंतु तुम्ही भारतीय असण्यावरती ठाम राहायचं.
आपल्यासोबत प्रथमेश दादा असणार आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी इफ्तार पार्टीचा आस्वाद घेतलेला आहे आणि हिंदू मुस्लिम एकता जी आहे ती जपण्याचा जो ऐतिहासिक वारसा आहे तो पुढे ठेवलेला आहे. दादा, काय सांगाल, तुम्ही देखील या ठिकाणी आलाय आणि इफ्तार पार्टीचं आयोजन या मोहल्ला दर्गा मोहल्ल्यातर्फे केलं होतं, कशा प्रकारे तुम्ही आस्वाद घेतला आणि एकंदरीत शुभेच्छा कशा प्रकारे द्याल?
आजच्या रमजानच्या महिन्यामधल्या या पावन दिनामध्ये आज आमच्या दर्गा मौला यांच्या माध्यमातून आज इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. खरं तर आमच्या बदलापूर गावामध्ये एक हिंदू मुस्लिम असा कोण बोलत नाही, कारण की आम्ही भावाभावासारखे राहतो. आज माझ्या क्रिकेटच्या टीम असतील, आज ही सगळी मुलं माझ्या क्रिकेटच्या टीममध्ये गेलतात. खरं त्या बदलापूरला आमच्या कलंक लागला दंगलीमुळे, पण यामध्ये आमच्या बदलापूरच्या रहिवाशांचा काहीही प्रॉब्लेम नव्हता. खरं तर बाहेरच्या लोकांनी एक आमच्या बदलापूर गावाला वेगळं नाव दिलेलं आहे. आम्ही खरं तर ज्या लोक असे बोलतात त्यांनी आज इथे येऊन बघायला हवं होता काय माहोल होता. आज खरं तर आम्ही भावासारखे राहतो इथे. त्याच या रमजानच्या महिन्याच्या मी ॲडव्हान्समध्ये ईदेच्या शुभेच्छा देतो. थांबतो.
नक्कीच. एकंदरीतच सध्या जल्लोषाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. हिंदू मुस्लिम एकता जी आहे ती बदलापूर गावात नेहमीच जपली जाते आणि त्याचं जिवंत उदाहरण जर आपण या ठिकाणी पाहिलं तर मुस्लिम बांधवांच्या खांद्याला खांदा लावत हिंदू मुस्लिम एकताचे विविधमध्ये एकता असलेलं हे बदलापूर गाव आणि त्यामधलंच हे मोहल्ला परिसर नेहमीच दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन जे आहे ते जल्लोषात करण्यात आलं आहे. खरं तर आज बदलापूर गावातील दर्गा मोहल्ला परिसरामध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि विविध मान्यवर हिंदू मुस्लिम परंपरा जपत या ठिकाणी इफ्तार पार्टीचा आस्वाद घेतलेला आहे. अनेक मान्यवर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, तुम्ही देखील या ठिकाणी आलाय, हिंदू मुस्लिम एकता नेहमीच आपल्याला पाहायला मिळते या गावामध्ये, एकंदरीत काय संदेश द्याल?
आज माझ्या या प्रेषक वयामध्ये आमच्या या बदलापूर गावामध्ये हिंदू मुस्लिम आज या पवित्र महिन्यामध्ये रमजानच्या आम्ही सगळेजण एकत्र येऊन हा आनंद लुटत असतो आणि आमचा हिंदू मुस्लिमचा एकोपा हा कायमस्वरूपी या बदलापूर गावात राहिलेला आहे. आणि आम्ही चांगल्या प्रकारे या ठिकाणी माझे तुलना माझे मित्र आहेत, सगळे मुस्लिम समाजाचे लोक आम्ही एकत्र मिळून मिसळून सगळे शिवजयंती असो किंवा गावदेवीची यात्रा असो, श्री रोहिदास महाराज जयंती यात्रा असो, जयंती असो, आम्ही सगळे एकत्र येऊन एक उत्सव साजरे करत असतो. आणि प्रत्येक वर्षी आम्ही आमचे हिंदू आणि मुस्लिम बांधव या रमजान महिन्यामध्ये एकत्र येऊन हे इफ्तार पार्टीचा सण साजरा करतो.
शुभेच्छा.
आता पुन्हा एकदा मान्यवरांकडून आपण जाणून घेऊया. सुधीर, काय सांगाल तुम्ही पुन्हा एकदा?
अ, नक्कीच अ, आज अ, इतर मोहल्ला इथे सालाबादप्रमाणे अतिशय चांगला असं आयोजन जे अल्ताफ आहे नेहमीच अ, आम्हाला आमंत्रण देतात. तसे या त्यांचे सहकारी सर्व आणि त्यांचे पूर्ण मोहल्ल्यातील लोक आम्हाला बोलवून खूप आमचा आदर सत्कार करतात. त्यांच्या या कार्यक्रमात आम्हाला बोलवून आम्हाला बोलवून सहभागी करतात आणि आम्हाला खूप आनंद वाटतो. आणि आम्ही आमच्याकडून त्यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा, येणारे ईदसाठी सुद्धा त्यांना अ, खूप सारे शुभेच्छा. अ, बस एवढे बोलून माझे मी.
अ, एकंदरीतच सध्या वातावरण पाहू शकतो की इफ्तारी पार्टीचं आयोजन जे आहे ते बदलापूर गावातील अ, मोहल्ला परिसरामध्ये झालं होतं आणि बहु- असंख्य शेकडो हिंदू ना- बांधव असतील किंवा मुस्लिम बांधव असतील या इफ्तारी पार्टीचा आनंद घेताना पाहायला मिळत आहे. तुर्तास इतकंच. मी अनिकेत, thalakvarta Badlapur.